नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही तुमचा 25% अग्रिम पीक विमा होता ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात झालेली आहे, SMS यायला सुरुवात झालेली आहे. पण काही जिल्हे असे आहेत की त्यांना अजून एक रुपया नाही आलेला. त्यामधील काही जिल्ह्यांची अपडेट घेऊन आलो. त्याचबरोबर असे काही शेतकरी की त्यांना पैसे आलेले आहेत, काही असे आहेत की त्यांना पैसे नाही आले, त्यामुळे चिंतित आहेत. तर संपूर्ण प्रश्नाचा, संपूर्ण शेतकऱ्यांचा या व्हिडिओमध्ये सोल्युशन किंवा जे काही पैसे येणार ते कधीपर्यंत येणार ते संपूर्ण माहिती देणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही शेतकऱ्यांना 25% अग्रिम मंजूर करण्यात आला होता त्यामध्ये हे 5 जिल्हे मंजूर करण्यात आले होते. म्हणजे की 5 जिल्ह्यात अधिसूचना काढण्यात आली होती. ते म्हणजे की नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव व अकोला. तर शेतकरी मित्रांनो, हे जिल्हे होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी मित्रांनो उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कसा पीक विमा मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी सरकारने वैयक्तिक क्लेमद्वारे शेतकऱ्यांना तक्रार करण्यास सांगितले होते. म्हणजे की आपण आपली वैयक्तिक क्लेम करायची, वैयक्तिक पीक पाहणी करायची व वैयक्तिक पीक पाहणी केल्यानंतर ते क्लेम कॅल्क्युलेशनमध्ये जाणार. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे काही पीक विमा घोटाळा झाला होता त्यानंतर शेतकऱ्यांचे, प्रत्येक शेतकऱ्यांचे जे काही पीक विमे आहेत ते कॅल्क्युलेशन करण्यात आले की खरंच हे शेतकरी म्हणजे की पात्र आहेत, यांचं नुकसान झालेलं आहे का, ह्या शेतकऱ्यांना नुकसान न झाले तरी पण पैसे मिळालेले आहेत, अशा शेतकऱ्यांना कारवाई पण झालेली. त्यानंतर शेतकरी मित्रांना उर्वरित जे काही 25% लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना आता पैसे वितरण होण्यास सुरुवात झाली. त्यामध्ये नांदेड असो, परभणी असो किंवा आपले जे काही धाराशिव असो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे म्हणजे खात्यावर आले आहेत. पण महाराष्ट्रातील उर्वरित 34 जिल्ह्यातील जे काही वैयक्तिक क्लेम आले आहेत, तुमच्या जिल्ह्यातून असो, तालुक्यातून असो किंवा गावातून असो, त्या शेतकऱ्यांना पण येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पैसे मिळणार आहेत. कारण की माणिकराव कोकाटे साहेब, राज्याचे नवीन कृषी मंत्री, यांच्याद्वारे पुन्हा एकदा पीक विम्याला वितरण करण्यास तेजगतीने आव्हान म्हणजे की तेजगतीने सुरुवात झालेली आहे. कारण की जे काही पीक विमा रखडीत राहिला होता त्यामुळे शेतकरी खूपच चिंतित आहे, कारण की त्यांचे नुकसान बी झाले आणि पीक विमाही येत नव्हता. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर DBTद्वारे टाकावी अशी सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना येत्या 1 ते 2 दिवसामध्ये प्रत्येक जे काही जिल्ह्यातील शेतकरी असतात किंवा महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील पात्र किंवा या 25% अग्रिमसाठी पात्र शेतकरी असतात त्यांना हे पैसे मिळणार आहेत. हेक्टरी 12,500 ते 32,500 या दरम्यान तुम्हाला पैसे मिळणार. त्याबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये 3 गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकला संलग्न असतात त्याच बँकेत पैसे येणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची KYC complete असेल त्या शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना आपले जे काही पीक विमा भरला होता त्यानंतर शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली, पीक नोंदणी केली, त्याच शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही अपडेट कशी वाटली व त्याचबरोबर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना किंवा जे काही शेतकरी नुकसान झाले त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.